सोनाली खिडकीजवळ जाऊन ते दुसरे घर निरखून पाहू लागली. ते घर सुद्धा अगदी या घरासारखेच दुमजली होते. समोर व्हरांडाही होता, पण व्हरांड्यात उघडणारी सर्व दारं, खिडक्या, वरच्या मजल्यावरच्या सर्व खिडक्या बंद केलेल्या होत्या. तिथे कोणी राहत असेल असे दिसत नव्हते, कारण लहानसा दिवाही तिथे लागलेला नव्हता. त्या संपूर्ण घरावरच उदासीनतेचा, खिन्नतेचा प्रभाव जाणवत होता. त्यामुळे सोनालीलाही थोडे उदास वाटू लागले. पण आपल्याला काही इथे जास्त दिवस राहायचे नाही असे तिने स्वतःला समजावले आणि मनावर आलेली मरगळ झटकून तिने लगेच तिच्याकडे असलेला कॅमेरा बॅगेतून काढला. खिडकीत तो व्यवस्थित ठेवून अर्ध्या सेकंदाचा एक आणि एक सेकंदाचा एक असे दोन फोटो तिने काढले आणि कॅमेरा परत केसमध्ये नीट ठेवून दिला. जेवणाची वेळ झाली असल्याने ती खाली स्वयंपाकघरात आली. सगळे डायनिंग टेबलवर बसून गप्पा मारत मारत जेवणाचा आस्वाद घेत होते. सोनाली बाबांना म्हणाली की तुम्ही मला सांगितले नाही वाडीत दोन घरं आहेत म्हणून. सगळे एकदम गप्प झाले. कोणी काहीच बोलत नसल्याचे बघून सोनाली म्हणाली, माझी विचारण्यात काही चूक झाली का? रघुमामा म्हणाला, चूक नाही ग, पण त्या दुसऱ्या घराबद्दल आम्ही सहसा काही बोलत नाही. पण का? असा प्रश्न सोनालीने विचारला. यावर बाबा जरा चिडलेच, पण आईने सोनालीला समजावले की तो विषय कोणाला आवडत नाही, बाबा उद्या तुला सगळे सांगतील. आई आणि रघुमामाच्या बोलण्यावरून उत्तरे मिळण्याऐवजी तिच्या मनात अजूनच प्रश्न निर्माण झाले. पण वातावरण आधीच बिघडल्यामुळे तिने पुढे काही विचारले नाही. जेवण झाल्यावर सोनाली वरांड्यात एका खुर्चीत येऊन बसली. थोड्या वेळाने रघुमामा सुद्धा आला. सोनाली रघुमामाला म्हणाली, मी बाबांना याआधी कधी एवढे रागवलेले बघितले नाही. यावर त्या घराचा विषय निघाला की गोविंदा असाच वैतागतो. एवढेच बोलून रघुमामा शांत बसला. तो पुढे काहीच बोलत नाहीये हे पाहून जरा चिडूनच सोनाली म्हणाली, तुमच्या या अशा अर्धवट बोलण्यामुळे माझ्या मनातला गोंधळ अजूनच वाढत आहे. तुम्ही जर असेच गप्प बसणार असाल तर मीच जाते टॉर्च घेऊन त्या दुसऱ्या घरात आणि बघते तरी काय आहे एवढे त्यात. हे ऐकताच रघुमामा घाबरून एवढ्या जोरात ओरडला की सोनालीच्या अंगावर काटाच आला. तो म्हणाला, उगाच भलतं सलतं काही करू नकोस, उद्या बाबा तुला सांगणारच आहे ना. रघुमामा सोनालीच्या बोलण्याने खरेच घाबरला होता. थोडा वेळ थांबून तो सोनालीला सांगू लागला, सोने, ते दुसरे घर गोविंदाच्या काकांचे आहे आणि हे घर त्याच्या वडिलांचे. आधी वडिलांनी हे घर बांधले, पण या दोघा भावांचे पटत नव्हते, त्यामुळे काकांनी दुसरे घर बांधण्याचा हट्ट केला.
त्यांचा तसा अधिकार असल्यामुळे वडिलांना नकार देता आला नाही. गोविंद आणि मी श्रीवर्धनला एकाच शाळेत असल्याने मी सुद्धा मध्ये मध्ये वाडीला येऊन राहत होतो. त्यामुळे माझ्या कानावर सुद्धा काही काही गोष्टी आल्या होत्या. गोविंदाची काकू तिच्या मुलाला घेऊन घर सोडून गेल्याचे सुद्धा मला माहीत आहे. तिचा मुलगा आमच्यापेक्षा साधारण वर्षाने लहान असेल, पण गोष्टी खूपच टोकाला गेल्या होत्या. गोविंदाचे काका कर्जबाजारी झाले होते. हे कळताच काहीतरी देणीघेणी करून गोविंदाच्या वडिलांनी भावाचा प्रॉपर्टीचा अर्धा भाग खरेदी केला. पण तेवढ्यानेही बहुधा प्रश्न सुटले नाहीत, कारण एका रात्री काकांनी त्यांच्या राहत्या घरात गळफास लावून घेतला. एवढे सांगून रघुमामा गप्प बसला. सोनाली म्हणाली, बस एवढेच? मामा, ती एक ट्रॅजेडी झाली आणि अशा ट्रॅजेडी अनेक घरात होत असतात आणि या गोष्टीला आता कितीतरी वर्ष झाली आहेत. मग बाबांना अजूनही त्या घराचा विषय इतका अप्रिय का आहे? रघुमामा म्हणाला, कदाचित त्याच्या वडिलांचे आणि त्यांच्या भावाचे अजिबात पटत नव्हते म्हणून असेल. रघुमामाने एवढे सांगून सुद्धा सोनालीला लक्षात येत होते की हे सगळे आपल्यापासून काहीतरी नक्कीच लपवत आहेत. रघुमामा आत निघून गेला तरी सोनाली काही वेळ तशीच खुर्चीत बसून राहिली. गेल्या तासाभरात वाडीवरच्या आयुष्याला एक नवच परिमाण जोडलं गेलं होतं. व्यसनी आणि दुर्वर्तनी माणसाची आत्महत्या, पछाडलेले घर. सोनालीच्या अंगावरून भीतीचा शहारा सरसरत गेला. ती त्या व्हरांड्यात बसून त्या रिकाम्या घराकडे बघत होती. मनाशी काहीतरी निष्कर्ष काढत होती. भावाच्या मृत्यूनंतर आजोबा वाडीवरच राहिले होते आणि त्यांच्या जाण्यानंतर आजी आणि रखमा सुद्धा गेली कितीतरी वर्ष वाडीवर एकट्याच राहत आहेत. काही धोका असता तर त्या अशा इथे एकट्या राहिल्या असत्या का? आणि आपण सुद्धा असे वाडीवर आलो असतो का? सोनालीला अजिबात कल्पना नव्हती की तिचे निष्कर्ष चुकीच्या माहितीवर आधारलेले आहेत, कारण या पहिल्या रात्री तिला आणखीही कितीतरी गोष्टी माहीत नव्हत्या. सोनाली झोपण्यासाठी वर तिच्या खोलीत आली. आवरताना तिचे लक्ष सारखे खिडकीबाहेरच्या त्या दुसऱ्या घरावर, जिथे एक मोठी शोकांतिका घडली होती, तिथे जात होते. पण या शोकांतिकेला जसा दुःखाचा पदर होता तसाच एक रहस्यमयतेचा आणि भीतीचा सुद्धा होता. खिडकीपाशी उभी राहून त्या बंद घराकडे पाहता पाहता तिने मनाशी पक्के ठरवले की उद्या सकाळी त्या घराला भेट द्यायचीच. दिवसाभर उजेडात तरी हे लोक आपल्याला थांबवणार नाहीत.
सोनालीला वाटत होते की आज आपल्याला नीट झोप लागेल की नाही, का स्वप्नात ते दुसरे घर येईल. पण दिवसभराच्या थकव्यामुळे तिला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी जरा उशिराच तिला जाग आली. फ्रेश होऊन ती खाली गेली, पण अजून कोणी उठले नव्हते. स्वयंपाकघरात फक्त रखमाच होती. रखमा म्हणाली की इथे सगळे आरामात चालते. सोनाली पहिल्यांदाच रखमाचा आवाज ऐकत होती. तिच्या आवाजात वयाने आलेली जराशी खरखर होती. सोनालीने चहा घेतला. इथे दूध कुठून येते असे विचारल्यावर रखमा फ्रीजकडे बोट दाखवत म्हणाली, रघुमामाची आठवड्यातून एकदा तरी श्रीवर्धनला चक्कर होतेच आणि मग येताना 10-15 दिवसांचे सामान तो घेऊन येतो. सोनालीने विचारले, आणि जेव्हा तू एकटी असतेस तेव्हा काय करतेस? रखमा म्हणाली, काही नाही, हम रस्त्यापर्यंत म्हणजेच फाटा येईपर्यंत पायी जावे लागते आणि मग तिथून हव्या तेवढ्या बस असतात. खरे तर सोनालीला रखमाला खूप प्रश्न विचारायचे होते, जसे की घरच्या सगळ्या किल्ल्या तिच्याजवळच असतात का? तिला स्वतःचे असे कोणी नातेवाईक नाहीत का? रखमा गेली 50-60 वर्ष दांडेकरांच्या वाडीवर राहत होती, त्यामुळे तिला तिथली खडानखडा माहिती असणार. पण विश्वास बसल्याशिवाय ती सोनालीला काही सांगणार नाही हे सोनालीच्या लक्षात आले होते. त्यामुळे तिला अजून थोडी वाट पाहावी लागणार होती. मी बाहेर चक्कर मारायला जात आहे, कोणी विचारले तर त्यांना सांग, असे रखमाला सांगून सोनाली एका पिशवीत कपडे, टॉवेल आणि कॅमेरा घेऊन समुद्राकडे निघाली. सकाळचे 8 वाजले होते. अजून सूर्य फारसा वर आलेला नसल्याने सोनालीने समुद्रात जाऊन मस्त आंघोळ केली. समुद्र स्नानाचा मनसोक्त आनंद लुटल्यावर तिने कपडे बदलले. पिशवीतला कॅमेरा बाहेर काढून खांद्याला अडकवला आणि ओले कपडे पिशवीत भरून ती घराकडे निघाली. परतीच्या वाटेवर ते दुसरे घर होते. घराचा दर्शनी भाग म्हणजेच समोरचा भाग समुद्राकडे तोंड करून होता, तर घराची मागची बाजू भावाच्या म्हणजेच सोनालीच्या आजोबांच्या घराकडे होती. त्या दुसऱ्या घराच्या थोडे जवळ पोहोचताच सोनाली थांबली आणि त्या घराचे निरीक्षण करू लागली. तिला घराच्या दर्शनी भागात काहीतरी वेगळे वाटत होते. मग तिच्या लक्षात आले की पुढचा सर्व दर्शनी भाग पांढऱ्या रेतीने भरला होता. दारं खिडक्यांपाशी पांढऱ्या रेतीचे ढीग लागले होते. हे काहीतरी विचित्र असल्याने सोनाली काही वेळ जागेवरच थबकली आणि मग हळूहळू त्या घराच्या दिशेने निघाली. तिने तिचा कॅमेरा काढला, पण फोटो घ्यायचे म्हणजे घराच्या एकदम जवळ जावे लागणार होते. तिला ती कल्पना नकोशी वाटली, कारण त्या बंद घराभोवती एक रहस्यमय वलय होते.
पण तरी सुद्धा ती पुढे गेली. घराच्या सावलीत आल्यावर तिला एकदम गारगार वाटू लागले. दोन पावलं मागे उन्हाचा चटका बसत होता आणि इथे एकदम गार, इतके गार की जास्त वेळ तिथे थांबणे सुद्धा कठीण झाले असते. सोनालीने तिचा कॅमेरा डोळ्याला लावला, पण तिला कॅमेऱ्यात फक्त समोरचा दरवाजा आणि त्या बाजूची खिडकी दिसत होती. तिने त्याचा एक फोटो काढला, पण तिचे काही समाधान झाले नाही. ती रेतीत पाय रुतत होते तरी जोर लावत व्हरांड्यात आली आणि समोरच्या खिडकीतून तिने आत नजर टाकली. खिडकीची काच धुरकटलेली असल्याने तिला आतले काहीच दिसत नव्हते. तिने बॅगेतल्या ओल्या टॉवेलने काच बाहेरून पुसून घेतली, पण काचेत मागे फेसाळणाऱ्या लाटाच दिसत होत्या. तिने चेहरा काचेच्या अजून जवळ नेला तेव्हा तिच्या लक्षात आले की ते स्वयंपाकघर होते. ओट्यावर दोन स्टोव्ह, भिंतीला लटकवलेला कंदील आणि काही तांब्या पितळेची भांडी होती. विशेष असे काही नव्हते, पण गेली 40-50 वर्ष हे घर वापरात नव्हते. दोन पिढ्यांच्या पूर्वीचा हा संसार होता. आता व्हरांड्यातल्या रेतीतून चालत ती दाराच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या खिडकीपाशी आली आणि तिने आत डोकावले, पण तिथेही विशेष असे काही तिला दिसले नाही. आता पलीकडे असलेल्या शेवटच्या खोलीपाशी ती आली. काच साफ करताच तिला दिसले की पलीकडच्या कुठल्या तरी खिडकीतून ऊन आत येत असल्याने आत लख्ख प्रकाश पडला होता. त्यामुळे तिला आतले व्यवस्थित दिसत होते. त्या खोलीची सजावट वेगळीच होती. एका बाजूला पलंग होता, त्यावर फुलांच्या प्रिंटची चादर होती. समोरच्या भिंतीपाशी एक उंच लाकडी कपाट होते. कपाटाच्या दारावर मोठा आरसा होता. त्याच्या शेजारी भिंतीवर असलेल्या खुंटाळ्यावर कोट, पॅन्ट आणि शर्ट टांगलेले होते. सोनालीने कॅमेरा डोळ्याला लावला आणि एकामागून एक असे दोन फोटो घेतले. आता घराच्या पलीकडच्या म्हणजेच मागच्या बाजूने एक नजर टाकली की तिचे समाधान होणार होते. व्हरांड्यातून ती खाली उतरली. घराला वळसा घालून मागच्या बाजूला ती आली. तिथेही व्हरांडा होताच. त्या बाजूच्या खिडक्या धुरकटलेल्या नसल्याने तिला आतले स्पष्ट दिसत होते. ती खिडकीपाशी उभी राहताच आत खिडकीचा उन्हाचा चौकोन पडला. त्या चौकोनात तिची सावली आली. सोनालीने प्रत्यक्षात नाही, पण तिच्या सावलीने मात्र आत त्या घरात प्रवेश केला होता. समोर घडत असलेली गोष्ट लक्षात यायला सोनालीला 1-2 सेकंद लागले आणि मग ती जागच्या जागी अक्षरशः गोठून उभी राहिली.